तर भावांनो, मी आहे Ronak.salunke. आज आपण चाललो आहे आता भाजीला पाणी घालायला. आता रात्र भरपूर झालेली आहे, पाणी सोडलेलं आहे भाजीला. तर पाणी सोडून आलेलो आम्ही, पण आता बंद करायला जायचं आहे पाणी. तर मग आमच्यासोबत ते नाना मामा आहेत. तर बघा या गेटमधून कसे चढतायत ते वरती. ते गेट लय उंच बनवलं आणि इथं भातामध्ये पाणी तुंबलेलं आहे आता बहुतेक तरी काय बघा, पण लय लांबून पाईप आला आहे. पाणी परत त्या टोकावून ह्या टोकावरती घ्यायला लागतं. एवढं दिसत नाही क्लिअर रात्रीचं, पण आता बघा तुम्ही किती पसरतंय पाणी. सारखा पाईप निसटतोय, पाईपाला पण काय झालंय ते. तर बघा तुम्ही हळूहळू पसरत चाललंय सगळीकडं पाणी. बघा कसं पसरतंय. आता दुसरी वेळ आहे याला पाणी द्यायची. पेरलेलं आहे आधीच, आता दुसरी वेळ आहे पाणी द्यायची याला. बघा तिथनं त्या टोकावरून पर्यंत सगळं पाणी पोचत आले, आता थोडंसं राहिलं आहे फक्त. तर बघा ते पसरवतोय आम्ही. मग थोड्या वेळाने थंडी पण भरपूर पडली आज, थोड्या वेळाने घरी जाणार आहे बंद करून पाणी. तर निघालो आहे आम्ही घरी जायला. तर बघा, तर रोडवरतून निघालो आहे, रोडवरती पोचन काय गाव बघायचं आपली.